Parade! सलाम देखो, सलाम शश.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड! पज्जो शश.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्त झाले. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
इल्मत समदेश. जय श्रीमान. एक सीनियर अंडर ऑफिसर, 4 अंडर ऑफिसर, 116 cadet parade पर. जय श्रीमान. परेड विश्राम.
आज आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक गणराज्य व्यवस्था अस्तित्वात आल्याला 75 वर्ष होऊन गेली आणि मागच्या वर्षी आपण या प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा केला. भारतीय लोकशाही ही अत्यंत प्रगल्भ झालेली आहे, 75 वर्षांची झालेली आहे आणि आता 76व्या वर्षात ती पदार्पण करते आहे. त्यानिमित्तानं या राष्ट्राप्रती आपल्या सद्भावना व्यक्त करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे, या ठिकाणी काही नागरिक आहेत, सर्व शिक्षक आहेत, आपण सर्व विद्यार्थी आहात. मित्र हो, भारतीय इतिहासाच्या पानावर दोन तारखा ज्या आहेत त्या फार सुवर्णाक्षराने कोरल्या गेलेल्या अशा तारखा आहेत. एक म्हणजे 15 ऑगस्ट आणि दुसरी म्हणजे 26 जानेवारी. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. त्यासाठी अविरतपणानं लढा दिलेले अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत, धारातीर्थी पडलेले सैनिक आहेत.
ज्यांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता हा देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि अशा या भारतातील प्रत्येक नागरिकाला मोकळा श्वास घेऊन जगता यावं म्हणून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुसूत्रीवर आधारलेली लोकशाही गणराज्य व्यवस्था इथं अस्तित्वात आली, जी एक प्रगल्भ अशी झालेली लोकशाही गणराज्य व्यवस्था आहे. तिची जी राज्यघटना आहे ती 26 जानेवारी 1950ला प्रत्यक्ष अवलंबली गेली आणि आज तिची मधुर फळं आपण चाखतो आहोत. या निमित्तानं त्या त्या सर्व अशा धारातीर्थी पडलेल्या स्वातंत्र्य सैनिकांप्रती, देशाला सुजलाम सुफलाम करणाऱ्या जय जवान आणि जय किसान अशा सर्वांप्रती सद्भावना व्यक्त करत असताना आणि त्याच्या पूर्वसंध्येला आपल्याही तालुक्यातील काही भूमिपुत्रांनी या देशासाठी स्वतःचं रक्त सांडलं, त्यांचाही सन्मान करत असताना या ठिकाणी आपण आज जे 3 शहीद जवान सरकारच्या दप्तरी ज्याची नोंद आहे असे शहीद जवान राहुल अजिनाथ मेहत्रे, प्रदीप शंकरराव भोसले आणि कोंडीराम आखाडे या शहीद जवानांच्या कुटुंबियांचा आपण सन्मान करणार आहोत. हा सन्मान या भारत मातेचा सन्मान आहे, भारताच्या सुपुत्रांचा सन्मान आहे. त्याचबरोबरीनं आपल्या महाविद्यालयाचं नाव सातत्यानं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पोहोचवण्याचं काम आपले विद्यार्थी करत असतात आणि या महाविद्यालयानं या देशाला असे अनेक वीर जवान दिलेले आहेत. त्याचबरोबरीनं आज नवी दिल्ली या ठिकाणी जी RD parade होत असते, रिपब्लिक डे परेड होत असते आणि त्या ठिकाणी अत्यंत मानाची अशी जी काही पंतप्रधानांना आणि या देशाला मानवंदना देण्याचा जो काही सन्मान मिळत असतो त्या रॅलीमध्ये दरवर्षी आपल्या महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करणारे काही कॅडेट्स जात असतात, त्याची सेंचुरी आपण पार केलेली आहे. यावर्षी पहिल्यांदाच अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव फक्त दादा पाटील महाविद्यालयाचेच 3 कॅडेट्स या ठिकाणी त्या ठिकाणी पथसंचलनात सहभागी झालेले आहेत. आज त्या ठिकाणी ते आपल्या महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करत आहेत. असे भूषण संजय राणे राजपूत, प्रणव जयवंत काळे आणि ओम अशोक शेटे हे आपले विद्यार्थी कॅडेट्स त्या ठिकाणी आज महाविद्यालयाची मान त्या ठिकाणी उंचावत आहेत.
काल या प्रजासत्ताकाच्या पूर्वसंध्येला महाविद्यालयातीलच दोन विद्यार्थिनींनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं सुयश संपादन केलं. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनी अंतर्गत होत असलेली जी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा असते, जी अत्यंत मानाची आणि सन्मानाची मानली जाते, त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाची रोहिणी भुते आणि साक्षी देळगे नावाची जी विद्यार्थिनी आहे यांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं एक अत्यंत सन्मानाचं पारितोषिक त्यांनी मिळवलं. ही देखील एक अत्यंत आनंदाची बाब आहे. तशीच आपली दुसरी एक सुवर्णकन्या सुकन्या सोनाली मंडलिक हिनं मंगळवेढा किताब जो आहे तोही काल पटकावलेला आहे. अशा या सर्व आनंददायी घटना या प्रजासत्ताकाच्या दिनी निमित्तानं सांगत असताना काहीच क्षणामध्ये आपण या देशाप्रती जे संविधान अर्पण केलं गेलेलं आहे त्याच्या अर्पण पत्रिकेचे तर या ठिकाणी आपण सर्वजण पठण करणारच आहोत. आपण राज्यघटनेचं विस्तारानं आणि खोलवर जरी वाचन करू शकत नसलो तरी त्याच्यातलं जे प्रिव्हॅम्बल आहे, त्याची जी उद्देश पत्रिका आहे, तिचा जो आत्मा आहे, किमान तो आत्मा तरी आपण आत्मसात करूया असं मला वाटतं. आणि त्याचं जे काही अभिवाचन आहे ते अभिवाचन आपल्या महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र तात्या माळगे या ठिकाणी करणार आहेत. आपण सर्वांनी ते अभिवाचन करायचं आहे. मी पुन्हा एकदा या भारत मातेप्रती माझ्या सद्भावना व्यक्त करतो, आपणा सर्वांच्या सद्भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय कर्मवीर.
Thank you.